काँग्रेस नेत्या माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना थेट प्रश्न उपस्थित करत आगामी एशिया कपमधील भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्याचा तीव्र विरोध नोंदवला आहे. यापूर्वी काही दिवसापूर्वी काश्मीरमध्ये पाकिस्तानाने केलेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात अनेक भारतमातेचे सुपुत्र हुतात्मा झाले. त्यांच्या बलिदानानंतरही भारत पाकिस्तान सामन्याला परवानगी देणे हे त्या शहीद जवानांच्या बलिदानाचा अपमान असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. यशोमती ठाकूर म्हणाल्या की ज्यांच्या हल्ल्यामुळे आपले जवान प्राण गमावतात त्याच देशाशी क्रिकेट खेळणे योग्य आहे का? शहीदांच्या रक्ताची किंमत या सरकारला आहे की नाही, असा थेट सवाल पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना त्यांनी केला. केंद्र सरकारला या सामन्यांना हिरवा कंदील देण्याऐवजी पाकिस्तानला धडा शिकवण्याची मागणी यशोमतीताई ठाकूर यांनी केली आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
वा मोदीजी वा, काय देशभक्ती आहे तुमची. एकीकडे तुम्ही म्हणताय की ऑपरेशन सिंदूर सुरू आहे आणि दुसरीकडे भारताची भूमी सोडून दुबईमध्ये इंडिया पाकिस्तान वो काय क्रिकेट खेळायला तुम्ही तयार झालेला आहात. वा मोदीजी वा. जय शहाच्या पुढे सगळे भाजपचे नेते गुडघे टेकतायत आणि आदरणीय अनुराग ठाकूरजी आणि जय शहाजी ज्या प्रकारे पाकिस्तानी क्रिकेटर्स सोबत बसतायत, बोलतायत, ते काय पटण्यासारखं नाहीये बाबा. अरे जे शहीद झाले, ज्यांचं बलिदान गेलं, ज्यांचे नवरे त्यांच्यापासून हिसकावून गेले, त्यांचा तरी विचार करा ना थोडासा, की दरवेळेला फक्त व्यापाऱ्यांचाच विचार कराल तुम्ही. अरे याच्या पलीकडे जावं लागेल तुम्हाला, तिथं नाही म्हणायलाच पाहिजे. कसं काय तुम्ही पाकिस्तान सोबत खेळायची परवानगी दिलेली आहे? गव्हर्नमेंट ऑफ इंडिया काय करताय की मोदीजी पण जय शहाला काहीतरी बोलायला घाबरतायत? अरे बीसीसीआय असा निर्णय कसा घेऊ शकतं? काय सुरू आहे या देशामध्ये? खेळण्यासोबत द्वेष नाही, पण काहीतरी कणखर भूमिका घेतली पाहिजे. याच्या आधी पण आपल्या देशाने पाकिस्तानसोबत खेळायसाठी नकार दिलेला आहे आणि आज तुमच्या पाठीचा मणका मोडल्यासारखे का वागताय तुम्ही? या देशाच्या युवकांनी जागृत हो झालंच पाहिजे. काय सुरू आहे या देशामध्ये? एकीकडे एका जातीला दुसऱ्या जातीशी भिडवायचं, एकीकडे ट्रम्पकडे तुम्ही नतमस्तक व्हायचं, हा दुसरीकडे तुम्ही म्हणायचं की सिंदूर अभी तक जारी है.
नुसतं इव्हेंट, प्रत्येक गोष्टी इव्हेंट, इव्हेंट मॅनेजमेंट, त्याच्यामध्येच गोंधळ घालताय. बंद करा हे सगळं. देशप्रेम खऱ्या अर्थानं असेल आणि तुमच्यामध्ये जर डेअरिंग असेल तर उद्या आपला भारत पाकिस्तानसोबत नाही खेळला पाहिजे याची व्यवस्था करा. निषेध आहे तुमच्या या सगळ्या वागणुकीचा आणि निषेध आहे त्या खेळाचा. खेळाचा विरोध नाही, स्पोर्ट्समॅन स्पिरिट तर ठेवलंच पाहिजे, पण हे काय, एकीकडे तुम्ही युद्ध करायचं आणि दुसरीकडे तुम्ही म्हणायचं की सिंदूर अभी सुरू है आणि तिसरीकडे जाऊन तुम्ही नतमस्तक व्हायचं. सगळ्या व्यापाऱ्यांच्या हिशोबानं सगळं चालेल तर कसं होईल? या देशाच्या सैनिकाचा स्वाभिमान, या देशातल्या राहणाऱ्या नागरिकाचा स्वाभिमान या खेळापेक्षा काय मोठा नाहीये. हा स्वाभिमान त्या ठिकाणी बळकट राहिला पाहिजे, ही जबाबदारी या सरकारची आहे. मोदीजी, वाह मोदीजी वाह. निषेध आहे तुमच्या सगळ्या गोष्टीचा, निषेध असो. जय हिंद.